भिवंडी मराडेपाडा या ठिकाणी होणार महाराष्ट्रातील पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. महाराष्ट्रातील पहिलंच शिवछत्रपतींचं मंदिर हे भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या गावात होत असून 1.5 एकरांमध्ये सामावलेलं हे मंदिर 2018पासून काम सुरू केलेलं असून नुकताच 14 मार्च ते 17 मार्च या कालावधीमध्ये या मंदिराचं लोकार्पण होणार असून भव्य कार्यक्रमाचं आयोजन यावेळेस केलं आहे. या मंदिराचं निर्माण करण्यासाठी नाना उर्फ राजू पाटील यांनी पुढाकार घेऊन सुरुवात केली व पंचक्रोशीतील तरुणांनी त्यांना सहकार्य करत परिश्रम घेतले. या मंदिराचं निर्माण हुबेहूब किल्ल्याप्रमाणे व रेखीव केले असल्याने या मंदिराची चर्चा सध्या देशभर होत आहे. लोकार्पण सोहळ्यादरम्यान अनेक दिग्गज या मंदिराला भेट देणार असून मोठ्या संख्येने लोकांनी या मंदिराची भेट द्यावी असे आवाहन शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष नाना उर्फ राजू चौधरी यांनी केलं आहे. लोकार्पण न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, भिवंडी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातील हे पहिले भव्य मंदिर आहे. मंदिर माझ्या मते एक दोन ठिकाणी आहेत, परंतु एवढ्या मोठ्या भव्य प्रमाणात नाही आहेत. आणि खरं म्हणजे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतो आणि ज्या दैवतामुळे आपली हिंदू धर्माची देवतांचे जे मंदिरं वाचले गेले, त्या राजांचं एक मंदिर व्हावं असे आमची शिवक्रांती प्रतिष्ठानची संकल्पना होती आणि ती संकल्पना आम्ही सत्यात उतरवली आहे. आणि येत्या 14 मार्च ते 17 मार्च रोजी या मंदिराचं भव्य लोकार्पण सोहळा 4 दिवस चालणार आहे.
किती पूर्ण म्हणजे ह्या मंदिराचे भव्यदिव्यता किती याच्या जागेमध्ये आहे, कशा?
हे मंदिर जवळपास 1.5 एकर जागेमध्ये बनलेलं आहे आणि 1.5 एकर जागेमध्ये मंदिराचं हे बांधकाम झालेलं आहे. त्याचबरोबर अजून मंदिराच्या शेजारी आम्ही अजूनसुद्धा 1.5 ते 2 एकर जागा घेऊन ठेवलेली आहे पुढील भविष्याच्या कारणासाठी. तर एकूण मंदिराचं क्षेत्रफळ जवळपास 3 ते 4 एकरपर्यंत आहे.
साधारण किती कालावधी लागला?
ह्या मंदिराला जवळपास 2018मध्ये आम्ही बांधकामाला सुरुवात केली.
आज 2025 चालू आहे, जवळपास 7 वर्षाचं काम चालू होतं. अजून पण थोडंफार काम चालू आहे. येत्या 4-5 दिवसामध्ये हे काम पूर्ण होऊन जाईल.
तसे हे भव्य दिव्य बघत आहात, म्हणजे भव्य दिव्य मंदिर उभारले, हे कशा प्रकारे या मंदिराला आर्थिक स्वरूपात आपल्याला मदत झाली, कशा प्रकारे याच्यात मंदिर उभारण्यात मदत झाली आहे?
ह्या मंदिरासाठी सामाजिक क्षेत्रातील तसेच आध्यात्मिक क्षेत्रातील जे दानशूर शिवभक्त आहेत ह्या लोकांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. त्या सर्वांच्या सहकार्यामुळे जवळपास 40 ते 50% निधी जमा झाला. बाकी वैयक्तिक निधी आम्ही आमचे ट्रस्टीचे जे विश्वस्त आहेत तसेच मी स्वतः आहे, आम्ही हे सर्व निधी जमा केलेले आहे आणि मंदिर पूर्णत्वास आणले आहे. लोकार्पण सोहळा अतिशय भव्य प्रमाणात आहे. 4 दिवसाचा हा कार्यक्रम असणार आहे. या 4 दिवसामध्ये आम्ही पहिल्या दिवशी सकाळी 5 वाजता, पहाटे 5 वाजता हा विधी सगळे चालू होणार आहेत. 5 ते 11:30 12च्या दरम्यान हे विधी चालू असणार. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये आम्ही पहिल्या दिवशी सांप्रदायिक म्हणजे वारकरी संप्रदाय क्षेत्रातील जे पण वारकरी असतील त्यांना आम्ही इथे निमंत्रित केलेले आहेत. बरेचसे या क्षेत्रामधील कीर्तनकार असतील, हरिभट मंडळ असतील, भजन मंडळ असतील, हे सर्व लोक इथे उपस्थित राहणार आहे. भव्य प्रमाणात हा हरिपाठ सोहळा असेल, तसं संगीत भजन त्या दिवशी असणार आहे. जवळपास 5000 वारकरी संप्रदायाचे लोक या सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशीसुद्धा सकाळच्या सत्रामध्ये विधी असतील. दुपारनंतर जो कार्यक्रम आहे तो सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक श्री दिग्पाल लांजेकर यांचा तो होता बहिर्जी नाईक, अतिशय चांगला कार्यक्रम आहे ऐतिहासिक क्षेत्रावर. त्याचबरोबर तिसऱ्या दिवशी आम्ही संपूर्ण ऐतिहासिक क्षेत्रावर आधारित कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा योगेश चिकटगावकर म्हणून यांचं खूप चांगल्या प्रकारे शिवशाही या गीतांवर तसेच मराठी सांस्कृतिक जे आपले सण असतात त्यांच्यावर चांगल्या प्रकारे इथे कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर चौथ्या दिवशी सकाळी 9 वाजल्यापासून ते 12 ते 12:30पर्यंत लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम इथे होणार आहे. अतिशय भव्य प्रमाणात हे 4 दिवसाचा कार्यक्रम आम्ही नियोजित केलेला आहे आणि याच्यामध्ये जी पण व्यवस्था असेल, गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून आम्ही या नियोजनामध्ये लागलेलो आहोत. आमच्या शिवक्रांती प्रतिष्ठानचे सर्व सदस्य दिवस रात्र या कार्यासाठी मेहनत करत आहेत. माझ्या गावातील जे माझे सहकारी आहेत ते सुद्धा खूप मेहनत घेत आहेत. परिसरामधील पंचक्रोशीमधील जे पण आमचे सहकारी आहेत ते सुद्धा आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहेत. या अशा सर्वांच्या सोबतीमुळं अतिशय भव्य प्रमाणात कार्यक्रम हा होणार आहे. ह्या कार्याची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे. येत्या 14 मार्च ते 17 मार्च रोजी इथे अतिशय भव्य प्रमाणात एक ऐतिहासिक क्षण तुम्हाला दिसणार आहे. कारण त्यावेळेस जसं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला होता, त्याचप्रमाणे इथे हा सोहळा होणार आहे. त्या प्रकारे आम्ही इथे नियोजन केलेलं आहे. जवळपास 2 ते 2.5 महिने झाले, याच्यामध्येच आम्ही दिवस रात्र इथे काम करत आहोत आणि आम्ही त्या 14 तारखेची आणि लोकार्पण सोहळ्याची वाट बघत आहोत. ऐतिहासिक सोहळा आपल्या सर्वांना इथे अनुभवायला मिळेल. धन्यवाद.
येणाऱ्या काळात हा छत्रपती शिवाजींचे भव्यदिव्य मंदिर बनत आहे. याच मंदिराच्या माध्यमातून या ठिकाणी कुठलं महत्त्वाचं कार्य यापुढे म्हणजे मंदिराची वाटचाल सर्वांना राहणार आहे?
हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर फक्त दर्शन किंवा मुजरा करण्यासाठी बनवलेलं नसून या मंदिराच्या माध्यमातून आम्ही इथे अनेक भविष्यकाळात आम्ही इथे उपाययोजना करणार आहोत. ह्या मंदिराच्या माध्यमातून इथे गुरुकुल चालू करण्यात येणार आहे. त्याचबरोबर इथे ऐतिहासिक क्षेत्रातील जे काही महत्त्वाचे जे आपल्याला खेळ असतील ते आम्ही शिकवणार आहोत. जसे दांडबट्टा असेल, त्याचबरोबर लाठीकाठी असेल, त्याचबरोबर मैदानी खेळ असतील, अशा सर्व प्रकारचे आम्ही हे नियोजन केलेलं आहे. येत्या भविष्यकाळात आता बोलणं बरोबर वाटत नाही. तुम्हाला काही वर्षामध्ये तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी अनुभवता येतील, कारण सुरुवाती जास्त बोलण्यापेक्षा करून दाखवलेल्या कामाला जास्त महत्त्व असतं. म्हणून आम्ही तुम्हाला येत्या 1.5 ते 2 वर्षामध्ये ते जे काय करणार आहोत ते तुम्हाला स्वतः अनुभवायला मिळेल.
Okay, thank you.
आता माझं नाव तेजस पवार, मी कोशिंबे गावचा रहिवासी आहे आणि आमच्या गावाच्या साईडलाच मराठेपाडा हा छोटासा गाव आहे. या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचं एवढं मोठं काम होत आहे. खरंच आम्हाला सुद्धा अभिमान आहे. आणि खरं तर बोलायचं तर राजूभाऊ, डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांनी हा खूप मोठा काम केलेला आहे आणि तरुणांना खूप मोठी हे दिलेली आहे. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर हा महाराष्ट्रात पहिलं आहे. आम्हाला अभिमान वाटतो आमच्या गावाच्या साईडला एवढी मोठी हे होते खरंच.
नाव प्रफुल्ल मराठे आहे. मी मराठीपाडा या गावातील रहिवासी आहे.
भावना तर चांगल्या आहेत, कारण महाराष्ट्रात अनेक राजकीय लोक आहेत, ते कोणाला जमलं नाही ते आमचं मार्गदर्शक डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा मंदिर बनत आहेत. आणि राजकारणातली लोके फक्त शिवाजी महाराजांचं नाव फक्त राजकारणापुरती वापरलं जायचं, पण राजूभाऊंनी आज छोटासा विडा उचलला आणि तो सत्यात उतरून दाखवला. आणि एक बोलायची गोष्ट झाली तर आमच्यासारखे तरुण ना एकत्र घेऊन, कारण एवढं मोठं मंदिर बनवणं कुठलीही गोष्ट नाही आहे, पण ते त्यांनी आज सत्यात साकार करून दाखवलेली आहे.
मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनत आहे, या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही 14 मार्च ते 17 मार्च या दिवशी लोकार्पण सोहळा ठरला आहे. त्या दिवसासाठी खूप मेहनत घेणार आहोत.
नमस्कार, मी दीपक जाधव, आर्किटेक्ट आहे. या मंदिराचं काम करण्याची संधी मला मिळाली ती म्हणजे राजूभाऊंमुळे. त्यामुळे राजूभाऊंचं आणि शिवक्रांती प्रतिष्ठानचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि छत्रपती शिवरायांच्या मंदिराची एक निर्माण करण्याची संधी काही मिळाली मला, त्याच्यामुळे माझं एक स्वतःला एक भाग्यवान समजतो की संधी मला मिळाली. धन्यवाद.